ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील मुळा धरण परिसरामध्ये भुरट्या चोरांनी मोठ्या प्रमाणात उच्छाद मांडला आहे. पाण्याची मोटर, केबल आणि स्टार्टर चोरी जाण्याच्या घटनेमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. सदर भुरट्या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी, चिंचाळे, बारागाव नांदूर, घोरपडवाडी, गडदे आखाडा, कुरणवाडी, सोंडेचीवाडी आदी भागांमधील शेतकऱ्यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये म्हटलंय की मुळा धरण परिसरामधील शेतकऱ्यांनी शेती व्यवसायासाठी मुळा डॅम इथून शासनाची परवानगी घेऊन पाणी पुरवठ्यासाठी धरणाच्या बॅकवॉटरवरती मोटारी बसवलेल्या आहेत. सदर मोटार ह्या दहा ते पंधरा हॉर्स पॉवर पर्यंत असून त्यासाठी महावितरणकडनं लाईन घेऊन दोनशे ते अडीचशे फूट केबल वापरून वीज कनेक्शन घेण्यात आलंय, परंतु मोटर आणि केबलची वारंवार चोरी होतीये. यापूर्वी देखील शेतकऱ्यांनी अनेक वेळा पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी अर्ज दिले आहेत. त्या तक्रारींबाबत काहीच कारवाई झाली नाहीये. चोवीस ऑक्टोबर रोजी रात्री करण ज्ञानदेव बर्डे, राहणार बारागाव नांदूर, अठ्ठावन्न खोल्या सागर भाऊसाहेब बर्डे, माहूचा मळा यांना मोटारी आणि केबल चोरताना या ठिकाणी असलेले वॉचमन अनिल पवार यांनी पाहिलं. त्यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी त्यांना शस्त्राचा आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून ते पळून गेले. त्यांच्याबरोबर इतरही चोरी करणारे इसम होते. त्याबाबत त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय, परंतु अद्यापपर्यंत चोरी करणारे इसम यांच्यावरती काहीच कारवाई झालेली नाहीये.
चोरी करणारे सर्व इसमांवरती तातडीनं कारवाई करावी आणि त्यांनी चोरी केलेल्या शेतकऱ्यांच्या मोटारी आणि केबल्स मालकांच्या ताब्यात देण्यात याव्या. तसेच इथून पुढे अशा प्रकारे गुन्हे होणार नाहीत असे त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात लिहून घ्यावं आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी असं निवेदनात म्हटलंय. निवेदन देतेवेळी शिवाजी सागर, अशोक घाडगे तसेच हरिभाऊ हापसे, गोवर्धन हापसे, संजय धावरे, सूरज गावडे, अनिल गाडे, कैलास गाडे, बन्सी सागर, प्रमोद घाडगे, दिगंबर जाधव, अशोक सागर, गणेश गाडे, ज्ञानेश्वर वाणी, देवदत्त मुसमाडे, अब्बास सय्यद, मोहन राऊत, सतीश बडाख, सोमनाथ मंडलिक, अप्पासाहेब जाधव, जनको शेंडगे, सखाराम येळे, शशिकांत गाडे, राजेंद्र कांडेकर आदी शेतकरी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशोक घाडगे, राहणार मल्हारवाडी. आमच्या धरणावरती ज्या मोटरी आहे त्याच्या वारंवार केबल चोरी होतात, मोटरी चोरी होतात. त्याच्या अगोदरही बऱ्याच वेळा आम्ही नि- निवेदन दिलेलं आहे. तात्पुरता त्याच्यावर महिना दोन महिने थांबलं जातं आणि पुन्हाही तेच अ, चोरीचा प्रकार चालू होतो. यावेळेस मोटर पकडताना व्यक्ती पकडलेले आहे आणि त्यांना त्याचे नावं पण दिलेले आहे. तरी माननीय पोलीस निरीक्षक ठेंगे साहेबांनी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यावर ठोस कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ते आम्ही सर्व शेतकरी त्या प्रतीक्षेत आहोत. न्याय मिळाला पाहिजे.
मी एक सांगू इच्छितो की आमच्या परिसरामध्ये पाण्याचा अति शॉर्टेज असल्यामुळं आमचे सावर शेतकऱ्यांनी मुळा बॅकवॉटरमधून पाईपलाईन केलेली आहे. पण परिस्थिती ज्यावेळेस जाणवायला लागली की हे लोकांनी केबली मोठी हे चोरांचा पूर्ण सुळसुळाट झालेला आहे. आम्ही सर्व शेतकरी या गोष्टीला कंटाळलेलो आहे. तरी आम्ही पोलीस निरीक्षक ठेंगे साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार केला. त्यांच्या सर्व गोष्टीत कार्यपद्धती सारी योग्य वाटली, पण या केबल चोराचा त्यांच्या आतापर्यंत बंदोबस्त झाला नाही. आमची एक सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना एक कळकळीची विनंती, ते स्वतः शेतकरीच आहे, पण शेतकऱ्याच्या व्यथा अतिवृष्टीमुळं या कांद्याला भाव नसल्यामुळं किती अडचणीत आलेले शेतकरी. एक एक केबलीची किंमत आमची पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये, कारण आमच्या मोठी या साडेसात दहा हॉर्सपॉवरच्या नाही आहे, आमच्या मोठी पंधरा हॉर्सपॉवर पासून तर वीस हॉर्सपॉवर पर्यंत आहे. आम्हाला ते शक्य होत नाही. आता आमच्या मोठी केबली अभावी आणि स्टार्टर अभावी बंद पडलेला आहे. आमची साहेबांना कळकळीची विनंती, तुमच्या कारकिर्दीमध्ये राहुरी तालुक्यात सर्व मोटर चोरांचा, मोटरसायकली चोरांचा, सर्व चोरांचा जे अत्याचारित पीडित महिलांना योग्य न्याय तुम्ही दिलेला आहे, पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही न्याय जर दिला तर शेतकरी तुम्हाला या राहुरी तालुक्यातले शेतकरी उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही.
मी एक सांगू इच्छितो की आमच्या परिसरामध्ये पाण्याचा अति शॉर्टेज असल्यामुळं आमचे सावर शेतकऱ्यांनी मुळा बॅकवॉटरमधून पाईपलाईन केलेली आहे. पण परिस्थिती ज्यावेळेस जाणवायला लागली की हे लोकांनी केबली मोठी हे चोरांचा पूर्ण सुळसुळाट झालेला आहे. आम्ही सर्व शेतकरी या गोष्टीला कंटाळलेलो आहे. तरी आम्ही पोलीस निरीक्षक ठेंगे साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार केला. त्यांच्या सर्व गोष्टीत कार्यपद्धती सारी योग्य वाटली, पण या केबल चोराचा त्यांच्या आतापर्यंत बंदोबस्त झाला नाही. आमची एक सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना एक कळकळीची विनंती, ते स्वतः शेतकरीच आहे, पण शेतकऱ्याच्या व्यथा अतिवृष्टीमुळं या कांद्याला भाव नसल्यामुळं किती अडचणी झालेले शेतकरी. एक एक केबलीची किंमत आमची पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये, कारण आमच्या मोठी या साडेसात दहा हॉर्सपॉवरच्या नाही आहे, आमच्या मोठी पंधरा हॉर्सपॉवर पासून तर वीस हॉर्सपॉवर पर्यंत आहे. आम्हाला ते शक्य होत नाही. आता आमच्या मोठी केबली अभावी आणि स्टार्टर अभावी बंद पडलेला आहे. आमची साहेबांना कळकळीची विनंती, तुमच्या कारकिर्दीमध्ये राहुरी तालुक्यात सर्व मोटर चोरांचा, मोटरसायकली चोरांचा, सर्व चोरांचा जे अत्याचारित पीडित महिलांना योग्य न्याय तुम्ही दिलेला आहे, पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही न्याय जर दिला तर शेतकरी तुम्हाला या राहुरी तालुक्यातले शेतकरी उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही.
हरिभाऊ आपशे माजी सरपंच. हे आमच्या वारंवार कायम केबली जातात. आता जरी आलो आम्ही तर हे तेवढ्या पुरतं थांबत. बरं, एका एका केबलीला आम्हाला जवळजवळ चाळीस हजार रुपये लागायचे. आमच्या लांब लांबचं अंतर आहे. मग दर दरवर्षीच आम्हाला हे असा हे त्याच्यामुळे बंदोबस्त क- होतच नाही. किती आम्ही निवेदन दिलं, कुठं काही झालं तर नुसतं तेवढ्या पुरतं हा झालं परत आहेच. आणि ते चोर मग आता लय अल्पवय तिथे घरचे आणा ना तुम्ही, घरचे माणसं आणले हो, मग लहान लहान कोणीतरी आहेच ना. लहान मोठ्यापर्यंत जात्यात केबली किती वायरी किती चाळीस हजाराची केबल समजा शेतकऱ्याला आणावं लागायची आणि तिथं ते पाच हजाराला किती वायर काढून शेतकऱ्यांनी काय करायचं? एक तर आता अतिदुरुस्ती सगळे पावसा पाणीने आम्ही जाम झालेले माणसं आणि त्याच्यामध्ये आज एवढ्या अडचणी निर्माण झाल्या का समजा आज केबली घ्यायला पैसे नाही. मग
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.